2025 पर्यंत पेट्रोल पंपावरून 20% इथेनॉल मिश्रित पेट्रोल विक्री होईल. 2025 सालापर्यंत देशातल्या सर्व पेट्रोल पंपावरून 20% इथेनॉल मिश्रित E20 petrol विक्री होईल, अशी माहिती केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिली. 2030पर्यंत देशातल्या सर्व पेट्रोल पंपावरून 20% इथेनॉल मिश्रित पेट्रोल विक्रीचं उद्दिष्ट सरकारने ठेवलं होतं. मात्र हे उद्दिष्ट 2025पर्यंत पूर्ण होईल, असं ते म्हणाले. E20 हे इथेनॉल मिश्रित पेट्रोलचं केंद्र एप्रिलमध्ये सुरू होणार होतं, परंतु ते सुद्धा 8 फेब्रुवारीलाच सुरू झालं. सध्या 600हून अधिक पेट्रोल पंपावर E20 पेट्रोलची विक्री सुरू आहे आणि 2025पर्यंत सर्व देशात त्यांची सुरुवात होईल, असं ते म्हणाले. सुरुवातीला पेट्रोलमध्ये 10% इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. ते उद्दिष्ट जून 2022मध्ये पूर्ण झालं आहे.